रेणुका माता आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे. वगैरे दुखत असणार, गुडघे दुखत असणार, वयस्कर माणसांना त्रास होत असणार, तर मी एक ट्रिक सांगतो. ज्यावेळेला तुम्ही दोनशे सत्तावीसाव्या पायरीवर याल त्यावेळेला थोडंसं पाठीमागं वळा आणि या
मित्रांनो, तर आपण शेगावला चाललेलो आहे आणि कायम आम्ही आता तिसरा दिवस आहे आमचा. खरं संध्याकाळी पाऊस येतोय, तसाच आज जरा लवकर पाऊस आलाय.
निवास श्री क्षेत्र माहूर भक्त मंडळ द्वारा संचलित श्री रेणुका भक्त निवास.
चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय शेगावला आणि आता आपण आलोय आनंद आनंद विसावा ना, आनंद विसावा इथलं.
चला मित्रांनो, अनुसया देवीचं जे शिखर आहे, सगळ्यात तिसरं शेवटचं शिखर आहे, तर तिथं आलोय. दत्त शिखरला आपण गेलो नाही खरं तर. बघा आत पुढं आलेलं तुम्हाला खूप छान अशी कमान दिसते, ओम आणि वर चंद्र सूर्य असं आहे त्याच्या, छान आहे कमान. अं, पूर्ण व्हिडिओ अगेन सांगतोय, ऑलरेडी अपलोड केलेला आहे अनुसया शिखर दत्त शिखरचा, वर लिंक फ्लॅश होत असेल तिथून पहा.
आणि झाले काय की तिथं गाडी जात नाही वर, रस्त्याचं काम चालू आहे आणि ह्यांना काय जमायचं नाही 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 त्यामुळे चालायला एवढ्या उन्हात, त्यामुळं हो काय
हो का, पक्षी कसला आहे मित्रांनो, लय भारी व्हरायटी.
हां त्यामुळे ह्यांना काय जमायचं नाही, तेही एक रिझन म्हणू शकतो का नाही त्या.
हो मित्रांनो, हे सांगितलंय की इथल्या पायऱ्या थोड्याशा अं, जास्त आहेत, जर वयस्कर माणसं वगैरे असले तर त्यांना डिफिकल्ट जाऊ शकतं. आणि ह्या म्हातारीला सरळ चढायचं बघा आमच्या, ही म्हातारी मात्र चढते सरळ. इकडं चढ दादा, इकडे खाली उतरा. पोर का नाही आमची.
चला जाऊया हो का तिथं वर बघा.
चला वर जातो, वरचं थोडेसे ग्लिम्स दाखवतो. आपल्याला पुढला प्रवास आपला सुरू करायचा आहे, त्याच्या आधी जर महाप्रसाद सुरू असेल खालचा तर तिथलंही तुम्हाला दाखवायचं आहे मित्रांनो.
चलो मित्रांनो, आपण वर पोचलोय आणि हाल बघा, बघू
चल काय नाही आवाजावरून काय वाटतं, दम लागलेलं वाटतं का?
मम्मी, मम्मीचा हाल बेहाल आहे.
लय दम लागले, काय तर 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 कापायला.
आलोय आपण वर आणि काय अंग कापते होय.
अंग कापतं.
होय.
आलोय आपण आणि हे बघा कसलं मस्त मंदिर आहे आतून. इथं गारवा जाणवतोय बघा.
चला आपण जाऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो, आपलं दर्शन झालंय आणि तुम्हाला एकदा मंदिर दाखवतो बाहेरून. कळस आणि मंदिर I think जर रिनोव्हेशन चाललंय खरं, पाहू शकता.
तेव्हापासून तसंच आहे बरं का प्रथम.
हा
आपण जो डिसेंबरमध्ये ब्लॉग केलेला त्यावेळेला जी परिस्थिती होती ती जैसे ती आहे.
त्यात पण असंच होतं.
म्हणजे चार महिने झालं तसं काही काम झालेलं दिसत नाही. त्यानंतर म्हातारीला धरलं पाहिजे आधी.
न का दमून आल्या.
एक एक बदल आहे खरं बरं का मित्रांनो, तो म्हणजे त्यावेळेला प्रचंड प्रमाणात माकडं होती. अक्षरशः बायकांच्या केसातले गजरे काढून माकडं पळत होते. तर आता माकड, अरे तिकडे माकडं आहेत आणि खरोखर आहेत माकडं बरं का तिकडे.
माकड आहेत. येस, आणि जाशील बिचील नेल उचलून.
आणि इथं तर उच्छाद मांडलेला प्रथम माहिती आहे का, झाड धूर सगळं नुसतं हे चाललं.
होय, इथं ब्लॉग आता तुम्ही बघितला नसला मित्रांनो, बघा बरं का, एकदा बघा.
ए इकडे
काही तर अजून आहेत. चला घेऊया दर्शन आता.
त्या ब्लॉग मध्ये संपूर्ण इथली स्टोरी सांगितलेली आहे. अनुसया माता कोण होत्या, अत्रि ऋषी हे कोण होते सांगतो.
मम्मा बॅग कर माकड
अनुसया माता आणि अत्रि ऋषी हे गुरु दत्तात्रयांचे आई वडील होते. ओके, बाकी सगळी स्टोरी ऐकण्यासाठी
कुठे माकड?
पप्पा, आपण I think मागं थांबे, माकड आहेत.
तो व्हिडिओ नाही काय करत. प्रथम आमचं माकडांना लय भीतो होय ना प्रथम,
भीतो म्हणजे मित्रांनो, हातात गुगल पिक्सल सेव्हन घेऊन चालताना भीती वाटणार का नाही?
काय नाही तू दाबून धरतो. हे आता ते कारण सांगून ये. प्रथम मित्र आहे ना संजना
होय होय, माकडांना लय घाबरते प्रथमेश, लय म्हणजे लय घाबरते.
मला तर माकडांची भाषा येते.
आमचा
माकड
माकडा, हा दादू माकडांची भाषा बोल. कसं दादू?
एक माकड दुसऱ्या माकडावर खेळताना.
चला अवघा तिथं बसले सावलीला. तरी म्हणलं गँग कुठे गेली मागच्या वेळी, गँग इथे बसले बघा तिथं सावलीला बसले बघा, कशी व्ह्यू बघत बसले प्रथम.
हम्म होय,
सावलीला प्रथम लांब लांब चालायला लागलं. सावलीला असं विस्तीर्ण परिसर बघत बसलेत माकडं. उन्हाने हे झालं त्यांना पाक.
चलो.
मित्रांनो, मी मागल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं, वर चढण्यासाठी ज्या इकडच्या पायऱ्या आहेत, ज्या विस्तीर्ण आहेत, मोठ्या आहेत, तर त्या चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी दोन्हीसाठी काय आहेत, सोपे आहेत. कारण स्टेप्स थोड्याशा लहान आहेत, हाईट जी त्याची आहे ती थोडीशी लहान आहे. त्यामुळे जर वयस्कर माणसं असतील तर इकडच्या बाजूने चढायला हवा, अदरवाईज तिकडच्या बाजूने चढायला हवा. इकडं चढलेल्याचा तोटा काय की आपण मंदिराच्या पाठीमागं पोहोचतो. खरं समतल भाग आहे, परत तुम्हाला पुढे जाण्यासाठी कमी एफर्ट्स लागतील मंदिराच्या समोर जाण्यासाठी, जिथं अनुसया देवीचं ॲक्च्युअल मंदिर आहे. त्यामुळे तुम्ही ठरवा की कुठं जायचं आहे, कुठल्या पायऱ्या तुम्हाला सोयीस्कर पडतात. चला प्रथम आता काय करायचं,
आता जायचंय आपल्याला शेगावला.
शेगावला जायचं मित्रांनो. तिथला जो माहूरगडचा व्हिडिओ होता आपला, इन्फॉर्मेशन कमी आहे, इन्फॉर्मेशनसाठी अगेन पहिला व्लॉग बघा. आजचा आपला हा माहूरगडचा, आपल्या शिवशक्ती यात्रेमधला शक्तीला रिप्रेझेंट करणारा माहूरगडचा आपल्या रेणुका आईचा देवीचा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. शिवशक्ती यात्रा तुम्हालाही करायची आहे मित्रांनो, त्या माध्यमातून मी अगेन सांगतोय, महाराष्ट्रातली साडेतीन शक्तिपीठ, शक्ती आई आणि पाच ज्योतिर्लिंग म्हणजे काय आपला शंभू महादेव शंकर, तर ही ठिकाण आपल्याला या यात्रेत कव्हर करायचे आहेत. हा ट्रेंड सुरू करायचा आहे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात. तुम्ही तुमच्या आप्तस्वकीयांना, मित्रांना, पाहुण्यांना सगळ्यांना सजेस्ट करा की तुम्हाला ही तुमच्या लाईफ स्पॅनमध्ये ही शिवशक्ती यात्रा, जशी अष्टविनायक यात्रा आपण करतो तशी करायची आहे. आणि त्याचं प्रत्यय आम्हाला कंटिन्युअसली येत आहेत. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मागचे व्हिडिओ बघितले नसतील शिवशक्ती यात्रेमधले तर नक्की पहा. चला आता जाऊया. त्याला माकडं कमी आहे तिथं.
शेगाव.
पुढचा व्ह्यू बघा, माणसं सुद्धा गर्दी शुक्रवार असल्यामुळे माहूरगडला जी येतात ती इकडे येतात. थोडंसं काय तर आता गार पिणार आहे आणि गाडीमध्ये बसून आपला पुढला प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. चलो मित्रांनो, अन्नछत्र इथं जे आहे ते वर सुद्धा सुरू होतं, तुम्हाला दाखवलं. खरं जे लोक प्रेफर करतात तर पुढं बघा, इथं माहूरगडावरून खाली येताना तुम्हाला खाली आल्या आल्या मेन रोडला लागण्याआधी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर हे भेटतं. तिथं अगदी विनामूल्य तुम्हाला अन्न प्रसाद मिळतो, अन्नछत्र मिळतं. आणि प्रसादाची वेळ असते साडे दहा ते साडेपाच. आम्ही तिथं अन्नप्रसाद ग्रहण केल्यामुळे आम्हाला आता भुका नाहीत, त्यामुळे आम्ही पुढे जातोय. तर तुम्ही लक्षात ठेवा, माहूरगडला आल्यानंतर साडे दहा ते साडेपाच तुम्हाला श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूरचं जे आहे ते इथं आहे. आणि इथं तुम्हाला काय मिळणार आहे, तुमचा अन्नप्रसाद जो आहे, महाप्रसाद जो आहे तो तुम्हाला इथं मिळणार आहे. चला, आपल्याला ऍक्च्युली शेगावला जाताना परत आणि पुसदवर जायचं आहे आणि पुसदवरनं आपल्याला पुढे जायचं, दोनशे दहा किलोमीटर आहे. त्याच्या आधी फक्त तुम्हाला पुढं कमान बघा, ज्या कमानीतून आपण आत गेलेलो तर त्या कमानीला ज्यावेळेला रिटर्न जात आहे किंवा तिकडून येत आहे, तिकडून येताना डाव्या साईडला आणि बाहेर जाताना उजव्या साईडला जो रोड गेलाय त्या रोडला जे रेणुका संस्थांचं जे भक्त निवास आहे, जिथं आम्ही राहिलेलो डिसेंबरमध्ये आलेलो त्यावेळेला, तर ते तुम्हाला भक्त निवास मी दाखवतो, जेणेकरून तुम्ही जर इथं राहण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला इझी जाईल. बघा, त्या कमानीपासून तुम्हाला इकडे यायचंय, इकडे आल्यानंतर पुढं भक्त निवास आहे. आणि तिथं त्यावेळेला आम्हाला चारशे रुपयामध्ये त्यांनी एक खोली दिलेली, ज्याच्यामध्ये संडास बाथरूम अटॅच होतं. बऱ्यापैकी खोल्या आहेत मित्रांनो, मी खूप छान आहेत आणि खूप वाईट आहेत असंही म्हणणार नाही, म्हणजे दोन्हीही नाही आहेत, दोघांच्या मध्ये कुठं तर तुम्हाला ती खोलीची अवस्था कंडिशन वाटेल. बघा, या ज्या बिल्डिंग आहेत तर या बिल्डिंग मध्येच इथं जी तीन नंबरची बिल्डिंग तुम्हाला दिसते डाव्या साईडला इथं, तर हे आहे भक्त निवास. आणि बऱ्यापैकी माझ्या मते एक चाळीसच्या आसपास रूम्स इथं अवेलेबल असतील. बघा, भक्त निवास श्री क्षेत्र माहूर, भक्त मंडळ द्वारा संचलित श्री रेणुका भक्त निवास.
तुम्हाला सर्च करायचं आहे श्री रेणुका भक्त निवास माहूर. तर हे इथं चारशे रुपये मध्ये तुम्हाला रूम्स मिळून जातील, अटॅच असतील बऱ्यापैकी रूम. जर तुम्ही, आम्ही इथं आलेलो त्यावेळेला रात्रीचे ऍक्च्युली एक वाजलेला, तरी आम्हाला रूम मिळाल्या आणि रूम्स अवेलेबल होत्या. Depending upon rush, depending upon कुठल्या टाइमला तुम्ही येताय त्यानुसार अवेलेबिलि अवेलेबिलिटी जी आहे ती थोडीशी व्हेरी होऊ शकते. खरं ह्याच परिसरात तुम्हाला अगेन चारशे, पाचशे, सातशे, हजारपर्यंत सुद्धा खूप चांगल्या रूम तुम्हाला इझिली मिळून जातील.
मित्रांनो, माहूरच्या जरासं पुढं आलं, आम्हाला काय मिळालं काय मम्मी?
किती रुपयाचं आहे?
ते पंच्याहत्तर भारी सत्तर रुपये.
हो का? इथं कलिंगड कसं मिळते बघा मित्रांनो. आपल्या इस्लामपूरमध्ये कसं तीस रुपयाला, चाळीस रुपयाला मिळते, खरं इथं यांनी किलोवर देतात कलिंगड. आता ही कलिंगड आहे ती, होय, ही कलिंगड आहे ती हे जोखून देतात.
किलो घे की.
आता ती कलिंगड आपण घेतलंय तर ती सत्तर रुपये म्हणाले एक कलिंगड तेवढं. हे कमी नाही का?
नाही, भावच आहे ना वीस रुपये.
आणि टरबूज कसं आहे?
ते बघ कसं आहे बरं टरबूज.
चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो.
एक किलो घेतेस काय कलिंगड?
टरबूज नाही. अरे कलिंगड महाग आहे, सत्तर रुपयाला एक छोटंसं, पण तेवढं कलिंगड सत्तर रुपये.
हा मित्रांनो, ते घेतलंय बघा कलिंगड, मस्त आहे. हे टरबूजचं काय करायचं?
कप्पा घे म्हणलं.
पप्पा बघा म्हटलं तुमच्या जमेल का? का कलिंगडच खाऊया फक्त.
कलिंगड खाऊया आधी.
कलिंगड खाऊया मित्रांनो फक्त. बघा, कोल्ड्रिंक पेक्षा बेस्ट, कोल्ड्रिंक पेक्षा बेस्ट.
कलिंगड भारी.
आपण मगाशी म्हटलं गार पिऊया, पण आपण काय गार पिलेलं नाही, त्यामुळे आपण कलिंगड घेतले. जास्त पाणी पण जातंय, मग भारी वाटणार.
गोड आहे, लाल आहे का हो दादा?
ओके, चला, मस्त आहे, आलाय ना?
हम्म, चाळीस रुपयाला भेटलं बघा.
चला, चाळीस रुपयाला घेतलं, चला जाऊया, let's go.
मित्रांनो, तर आपण शेगावला चाललेलो आहे आणि कायम आम्ही आता तिसरा दिवस आहे आमचा. खरं संध्याकाळी पाऊस येतोय, तसाच आज जरा लवकर पाऊस आलाय. खरं बाहेर एकदम मस्त वातावरण झालं, ते तुम्हाला दाखवायचं आहे. चला, अरे बघा बाहेर कसा पाऊस पडायला लागलाय मस्तपैकी. बरे वाटलंय ना हो?
एक नंबर पाऊस. तिसऱ्या दिवशी पावसानं आपल्या आपलं स्वागत केलंय.
केलेला आहे.
आपण बाहेर पडताना, शिवशक्ती यात्रा आपली सुरू करताना आपला सगळ्यात मोठा कन्सर्न काय होता, एप्रिल महिना आहे आणि मागल्या वर्षी पाऊस न पडल्यामुळे यावेळेला उन्हाळा थोडासा कडक आहे आणि ते टेन्शन आपलं शिवशक्तीनं, आपल्या महादेवानं, आपल्या अं, आईनं, मातेनं आपल्या दूर केलं. बघा, आपल्याला रोज संध्याकाळी पावसाच्या स्वरूपात अं, ती काय करते की थंडावा देते, ओलावा देते, होय ना?
पावसाची हजेरी. होय होय, रोज
रोज रोज आणि असं नाही की एक दिवस, रोज असं झालंय.
रोज असं झाले. आज तिसरा दिवस आहे.
परळीला सुद्धा संध्याकाळी राहिलो, पाऊस झाला.
होय,
औंढा नागनाथला संध्याकाळी राहिलो, पाऊस झाला.
पाऊस झाला.
झाला.
आणि आज शेगावला निघालोय तर रस्त्यातच आपल्याला पावसानं काय केलं, गाठला आणि थंडावा आपल्याला दिला, होय ना?
होय होय, त्यामुळे वातावरण लय छान आणि खूप मस्त झालंय, खूप भारी झाले.
देवाला.
आणि काय झालंय झुंड्या?
काय असते ती ती येड आहे ती.
मी मी तर काल औंढा नागनाथ मध्ये कुडकुडलेलो, एवढी थंड, एवढा थंड पाऊस पडलेला.
होय का नाही?
पाऊस बर्फ टाकलेला काय पावसात?
बर्फ टाकलेला.
बर्फ टाकलेला काय फ्रीज मध्ये गार केलं?
गार
चला तर मित्रांनो, पुढं थोड्या थोडा आता पाऊस आहे म्हणून थांबलेलं नाही आपण, खरं पुढे गेल्यावर थांबायचंय, कुठतरी आपल्याला कॉफी घ्यायची. चला आता बघूया आपल्याला कुठं ठिकाण मिळते ते.
चला मित्रांनो, साडेसहा वाजल्यात आणि आपण शेगाव पासून आता शंभर किलोमीटर लांब आहोत. आणि इथं पाहू शकता आपण कॉफी कॉफी करायला थांबलो इथं. आणि पाऊस पडून गेला, त्यामुळे वातावरण कसलं खतरनाक झालंय बघा. आणि इथंच एक मंदिर गावलं, तिथं आपण आलोय कॉफी करायला. आणि तिथं आपण सकाळची दूध गरम करून घेतलेलं आपण उपीट केलं तर ते थर्मासमध्ये आपल्या गरम आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. त्याचबरोबर कॉफीच्या आपल्या छोट्या छोट्या पुढे आहेत, त्याबरोबर काय. आणि बघा आम्ही गाडीत काय खाल्लो, भडंग खात बसलो निवांत आम्ही. आणि कुणाला भुका लागलेल्या एवढ्या दोघा हिला भुका लागलेल्या आणि हिला आणि दादूला. आणि आम्हाला पण जरा कंटाळा आलाय. पप्पा पप्पा कसं वाटतंय पप्पा? आता राहू दे, भिजवले का बघा मित्रांनो. पप्पांनी मगाच्यान किती झालं असं सकाळपासून पप्पा? तीनशे तीनशे झालं असणार रनिंग मित्रांनो सकाळपासून.
तीनशे झाला असेल.
आणि मम्मी
आणि संजनानं गोंधळ केलं, कायमसारखं गोंधळ केला बघा तिनं. काय कुठं गावून काय गावून झालं संजना, ग्लास गावून झाले यायला संजनाला गोंधळ
ग्लास ग्लास राहून
ग्लास
लय झालं असं मला वाटायला लागले.
बघ इथं कसलं आहे बघा तिथं
कुठं ग्लास होतच ना, ती तीनच आहेत.
ते जुनं आहेत, नवीन आहेत आपलं.
जुनं ही आपण सकाळी घेतलेलं आहे.
आपण घेतलेलं कुठे गेलं तर
फक्त तीनच आहेत.
बघूया आता गावतात
अरे ह्या पत्रा वगैरे सगळं आहे, तर कुठं पडलं काढून बघणार.
गावचं काय ये बघा तिथं काय चाललंय, तिचं काय चाललंय बघा, ते काय करताय बघा, गावली बघा गावली बघा. चला आता कॉफी पण घेऊया आणि मग दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आपण थर्मासमध्ये सकाळी दूध भरलं होतं ज्यावेळी नाश्ता केला त्यावेळेस, तर दूध आहे असं गरम राहिले आणि आपण अशा कॉफीचे पाऊच आणले, त्यानुसार आपण कॉफी केल्या मस्तपैकी. अजून गरम गरम दूध आहे आणि घरून आणलेले आपण भडंग आणि त्यात फरसाणा घातलाय, त्याच्यावर मस्तपैकी आता छान लागायला नाही खरं, लय मस्त लागायला खरं आहे ना दादा. आणि इथं बरोबर पाठीमागं हनुमानाचं मंदिर आहे, एरिया एकदम छान मस्त शांत आहे. इथं आम्ही बसलेलो आहे आणि मस्तपैकी आम्ही आता भडंग आणि कॉफी आणि बिस्किट खाणार आहे मस्तपैकी,
बिस्किट बिस्किट पण खायला मित्रांनो कॉफीवर.
त्यामुळे खूप मजा यायला लागल्या मित्रांनो. नंतर आपण खाऊन झाल्यानंतर पुढचा पुढचा प्रवास सुरू करायचा. चला
तरी काय करायला लागलं नाही.
चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो शेगावला. आणि आता आपण आलोय आनंद आनंद विसावा ना, आनंद विसावा इथलं भक्त निवास आहे. आणि परिसर कसला मस्त आहे बघा, कसला खतरनाक परिसर आहे. आणि तिथनं आपण आलो बघा. आणि इथं पाहू शकता किती वाजले तुम्हाला सांगतो मी, वाजल्यात आत्ता आठ बावन्न, म्हणजे ऑलमोस्ट नऊ वाजल्यात. खरं फायनली आलो, किती मस्त आहे बघा. आता तिथं जाऊया आपण, अजून रूम बुक केला नाही, जस्ट पोहोचलोय आपण. पप्पा असं वाटतंय भारी आहे का नाही
काय खूप छान मित्रांनो, पोहोचलो. आपलं टार्गेट होतं नऊ वाजेपर्यंत पोहोचायचं, आठ बावन्न झालेत आता.
पोचायचं?
चला जाऊया.
मित्रांनो आपण इथं आलोय आणि आपण इथं डायरेक्ट आत यायचं, जिथं तुम्हाला बोर्ड दिसतील रूम नोंदणी कुठे आहे, तर तिथनं डायरेक्ट आत यायचं. आणि इथंच पाहू शकता इथे आहे, तिथून ते रूम कोणती किती जण आहेत विचारतात त्यांना, किती हा जण आहे सांगून ते रूम सांगतात कोणती घ्या. आणि त्याचा फॉर्म देतात बघा पप्पा भरायला. पप्पा हो का, फॉर्म दिलाय त्यांनी भरायला.
बघा असा फॉर्म दिलाय त्यांनी, त्या फॉर्म मध्ये सगळ्यांची डिटेल्स माणसं दाखवावी लागतात मित्रांनो त्यांना.
माणसं दाखवावे लागतात, त्यामुळं काळजी घ्या की तुम्ही रूम नोंदणी करताना सगळीजण या आणि ते नोंदणी करताना सगळ्यांनी प्रेझेंट राहा. चला आता फॉर्म भरतो. आपल्याला चार बेड असणारे मिळाले ना, चार पलंग चांगले मिळाले रूम.
हा
हो का, आता आपल्याला कुठं मिळते एवढा फॉर्म भरतो आणि मग भेटूया आपण.
मित्रांनो, रूम मिळालेली आहे. अं, चार ए नंबरचा जो ब्लॉक आहे, आपण पहिल्यांदा झाले थोडंसं त्यामुळे कन्फ्युजन होतंय. खरं काळजी करू नका मित्रांनो, आता जरी तुम्हाला मी काही दाखवलं नसलं, मी ॲक्च्युली सगळी माहिती घेणार आहे आणि उद्याचा जो ॲक्च्युली इथला संपूर्ण आपला मेन ब्लॉग असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. खरं एक प्राथमिक स्वरूपात बघा अशी पावती केली जाते, तुमची नंबर ऑफ पर्सन किती आहेत विचारलं जातात आणि त्यानुसार तुम्हाला रूम ते सजेस्ट करतात की ही रूम घ्या तुम्हाला पुरेल. तर आपल्याला त्यांनी जी कूलरची रूम होती आठशे वीस रुपयाची ती सजेस्ट केले, त्यात फोर प्लस वन असं त्यांनी लिहिलेलं वर त्या पावतीवर. तर त्यानुसार आपल्याला रूम मिळालेली आहे पावती केल्यानंतर चार ए मध्ये एकशे सोळा नंबरची. चला जाऊया रूमवर जातो, थोडंसं फ्रेश व्हायचं आहे, जेवणाची सोय आपल्याला बघायची आहे आणि नंतर काय असेल ते तुम्हाला कंटिन्यू पुढे दाखवतो. चला रूममध्ये सामान ठेवलं आणि लगेच बाहेर पडलेलो आहे आम्ही, कारण सव्वा नऊ साडेनऊ वाजायला होय ना, आणि आमच्या बापाई माणसाला भुका लागली असतील.
साडेनऊ होय.
बापाई माणूस नाही काय,
नाही आई ग.
डुलका काढलाय डुलका.
बापाई माणूस कुठे आलोय आपण?
अं, शेगावला.
खरं रूमा कशासारख्या तिथल्या, कुठं बघितल्यास अशा रूमा तू?
कुठे होईल?
हा
असला रूम तर वरच्या गजानन महाराज संस्थानमध्ये.
बघा त्र्यंबकेश्वरच्या गजानन महाराज संस्थांमध्ये अशा रूमा बघितल्या. अर्धा ते हीच गजानन महाराज संस्थांचं मेन आहे, इथल्या बघून तिकडे रूमा तयार केल्यात तशा.
होय होय होय. आणि पंढरपूर मधली दुसरं
असं चला काय झालंय की दहा वाजता प्रसादालय बंद होतंय, त्यामुळे आम्ही सगळ्यात आधी प्रसाद घेतो आणि मग थोडंसं बाहेर बसूया. आज काय काय केलं ते थोडंसं रिवाइंड करूया.
चल
प्रसाद सुद्धा घेताना आत्ता दाखवतो, खरं पूर्ण प्रॉपर जो ब्लॉग आहे शेगावचा तो आम्ही उद्या शूट करणार आहे.
तो उद्या.
इन्फॉर्मेशन घेऊन पहिल्यांदा आम्ही एक्सपिरियन्स करेन सगळं, होय ना प्रथम, आणि then after तुम्हाला डिलिव्हर करेन, कारण आम्ही पहिल्यांदा आलो इथं.
होय, येस फुल.
ओके चला, ते प्रसाद आलंय बघा पुढं.
चला
भोजनालयात जाण्याआधी तुम्हाला असे पास घ्यावे लागतात, पर म्हणजे एका ताटासाठी पन्नास रुपये असे आम्ही चार काढलेले आहेत, त्याचे दोनशे रुपये भरून तुम्हाला असं पास आणि कुपन मिळतं आणि ते दाखवून तुम्हाला आत जायचं. चला
चला मित्रांनो, महाप्रसाद आलाय आपला आणि पाहू शकता इथं काय काय. ही चपाती, ही डाळीचं वरण आहे ना मम्मी, डाळीचं वरण, बटाट्याची भाजी, ठीक आहे, वाटाण्याची भाजी, भाजी भात, लोणचं, कोबी आहे, कोबी शिरा. पाहू शकता कसलं भारी आहे. आणि आता खूप भुका लागल्या त्यामुळे जेवून घेतो. आहे का भारी टेस्टला?
मम्मी, दादू, काय का भुका लागलेल ना?
काय?
काय का छान नाही खाल्लंच का? बरं चला आता जेवतो मित्रांनो, खूप भुका लागल्यात आणि परत भेटूया. मित्रांनो, महाप्रसाद घेऊन आपण रूमवरती आलतो आणि रूमची एक तुम्हाला थोडक्यात tour देतो, कारण उद्या आपण पूर्ण कंप्लीट डिटेल्ड ब्लॉग करणार आहे. इथं पाहू शकता आपल्याला एक दोन तीन आणि चार चार बेडवाली रूम मिळाल्या आणि इथं सगळं आणि फ्रेश झालोय आपण सगळे कपडे बदलून. नाही आता जाऊन जरा खाली बसायचं, खाली लय भारी एरिया आहे, गार्डनमधला एरिया आहे आणि खाली जाऊया. चला आता आजचा दिवस I think हा प एकच व्लॉग होईल ना,
आजचा एकच ब्लॉग आहे.
एकच होईल, बघूया आता काय होतंय. जाऊया खाली, तुम्हाला खालचा जरा एरिया दाखवतो. चलो.
चला मित्रांनो, आज आपण आपल्या शिवशक्ती यात्रेच्या तिसऱ्या दिवसात औंढा नागनाथहून बाहेर पडलो आणि तिथून माहूरगडला गेलो. माहूरगडचा आपण व्हिडिओ केला. माहूरगडच्या व्हिडिओमध्ये जास्त काही सांगितलं नाही कारण इथं खूप डास आहेत, सॉरी मित्रांनो. तर माहूरगडचा व्हिडिओ सुद्धा खूप छान केलाय, तेवढाच केलाय कारण आपला ऑलरेडी व्हिडिओ अपलोडेड आहे. आपली शिवशक्ती यात्रेतलं जे दुसरी आपली शक्ती होती, जी आपल्या आईचं मंदिर होतं साडेतीन शक्तीपीठांपैकी एक, ते माहूरगडचं आपण रेणुका मातेची माहिती आपल्याला तुम्हाला दिली. आणि तिथून अराउंड किती प्रथम चार वाजता बाहेर पडलो, साडेआठ वाजता आपण इथं पोहोचलोय शेगावला.
चार वाजता बाहेर पडलो.
आपल्या शिवशक्ती यात्रेमध्ये जी साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंग कव्हर करते, तर त्याच्यात शेगाव हे बोनस असेल तुमच्यासाठी. शेगाव हे महाराष्ट्रातील एक खूप फेमस देवस्थान आहे, संस्थान आहे आणि त्या संस्थानामार्फत खूप चांगल्या सुविधा प्रोव्हाइड केल्या जातात. तर ज्यावेळेला तुम्ही औंढा नागनाथला येता किंवा घृष्णेश्वरला जात असता त्यावेळेला शेगाव तुमचं इझिली कव्हर होतं. जर घृष्णेश्वर पासून जर तुम्ही औंढा नागनाथला जाताय तर तिथून चार तासाचं हे अंतर आहे आणि इथून परत जाताना औंढा नागनाथला चार तास, तर मध्ये एक दिवस तुम्ही ह्या शेगावसाठी शिल्लक ठेवायचा आहे असं आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो, तुमच्या प्रेफरन्सनुसार असेल तर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही इथे शेवटला पोहोचलेलो आहे. उद्या आम्ही शेगावचा संपूर्ण व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो आणि इथली सगळी माहिती देणार आहे, कारण आम्ही सुद्धा पहिल्यांदा शेगावला आलोय, बरोबर ना संजना?
होय होय.
तर पहिल्यांदा आल्यामुळे आम्हाला सुद्धा थोडीशी आधी जाणार, माहिती घेणार आणि तुम्हाला सगळी माहिती देणार. माहितीचा गाभा हाच असेल की family बरोबर आल्यानंतर कुठं राहायचं आहे, कुठं खायचं आहे, काय काय पाहायचं आहे, हे सगळी माहिती तुम्हाला उद्याच्या शेगावच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आजची आपली शिवशक्ती यात्रेचा जो तिसरा दिवस होता त्यातली जी आपण माहूरगडची माहिती कव्हर केली ती कशी वाटली ती आम्हाला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा प्लीज मित्रांनो. चॅनलला शेअर करा, शिवशक्ती यात्रेला शेअर करा. तुमचं जर कुठलं काम नडत असेल, अडत असेल, वेळ चांगली चालत नाहीये, मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुमचं शिव आणि शक्ती हे तुमच्यावर रुसलेले आहेत, त्यामुळे शिवशक्ती यात्रा तुम्हाला करायची आहे. जर तुमच्या अवतीभोवती कुणाला प्रॉब्लेम असतील, काही असतील तर त्यांना तुम्ही सजेस्ट करा की तुम्ही शिवशक्ती यात्रेच्या माध्यमातून साडेतीन शक्तीपीठ आणि पाच ज्योतिर्लिंगाचा एक तुम्ही tour करा, देवाची साधना करा आणि तुमच्या आयुष्यात फरक जाणवेल. इतकं सांगून आजचा व्लॉग इथंच एंड करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.